श्री राम जय राम जय जय श्री राम, श्री राम जय राम जय जय श्री राम. वा. पुरुष मंडळ, पुरुष मंडळ, थांबा थांबा. पुरुष मंडळ, तुम्ही चार्जिंग केली का? हा, पंक्तीला होते का? काही म्हणा बर का, पारायण असेल तर कुणाची संख्या जास्त असते? साहेब, तुमच्या तिथं कसं आहे? पारायण असेल तर महिलांची, बरोबर का नाही? भागवत कथा असेल तर महिला मंडळ, हरिपाठ असेल तर महिला मंडळ, आणि kirtan असेल तर महिला मंडळ, पंगत असेल तर हा राहतात का? खेडेगावाला नसतं तसं. म्हणून सगळ्यांनी माझ्या पाठीमागं भजन म्हणायचंय. चार्जिंग केली ना, जर उतरली असली तर घरी गेल्याच्या नंतर पुन्हा चार्जिंग करा, पण भजन करा. श्री राम जय राम जय सिया राम, श्री राम जय राम जय सिया राम. पुरुष मंडळ, पुरुष मंडळ, ऐकून घ्या महिला मंडळ, इथं काही भांडणं करायचं नाही आपल्याला. अगोदर पुरुष मंडळाला म्हणून टाळी वाजवायची. श्री राम जय राम जय सिया राम, श्री राम जय राम जय सिया राम. थांबा थांबा, तुमचा आवाजच येत नाहीये. आता महिला मंडळ बघा कशा भजन म्हणतात बरं. श्री राम जय राम जय जय श्री राम, श्री राम जय राम जय जय श्री राम. वा, आमच्या महिला मंडळ किती सुंदर भजन करतात बरं. ऐका ऐका, इतका सुंदर भजन चालू केलं बाबा त्यांनी, जसं काय आग्या म्हणून उठलंय. पाठीमागचे तर भजनच म्हणीना. तुम्हाला रोजान गुप्त कळतं का? रोजानी गुप्त कळतं का? मागच्या महिला मंडळ जसं काय रोजानी आल्या आणि पुढच्यानी गुप्त घेतलं का? सगळ्यांनी सारखं भजन म्हणायचंय. आता सगळ्यांनी मिळून भजन म्हणायचंय. श्री राम जय राम जय सिया राम, श्री राम जय राम जय जय श्रीराम. वा वा. पुरुष मंडळ टाळी टाळी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. पुरुष मंडळ टाळी, एक टाळी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. जय हो. टाळी टाळी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय श्रीराम. महिला मंडळ, पुरुष मंडळ टाळी. हा राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे. वा वा महिला मंडळ. हा महिला म्हणतील राधे राधे, पुरुष म्हणतील राधे राधे. हा महिला म्हणतील राधे राधे, पुरुष म्हणतील राधे राधे. हा मुलींनो तुम्ही म्हणा राधे राधे. हा मुलांनो तुम्ही म्हणा राधे राधे. जय हो.